आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
जिल्हास्तरीय युवक महोत्सवात विद्यार्थ्यांनी केले विविध कलेचे सादरीकरण. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने 7 नोव्हेंबर रोजी जैनपूर रोडवरील मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय युवक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विविध कला प्रकार या महोत्सवात आयोजित केले गेले होते. यावेळी कार्यक्रमात स्पर्धेचे परीक्षक म्हणून कवी तथा साहित्यिक प्रेमानंद बनसोड, वक्ते तथा विचारवंत प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, वक्ते तथा विचारवंत यशवंत मकरंद, जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने, आकाशवाणी मुंबईचे संजीवन पारटकर, लोकनृत्य लोककलेचे जाणकार लता साळवे, रवी पंडित, श्री शिवाजी महाविद्यालयाचे संगीत विभाग प्रमुख प्राध्यापक अमोल गवई, सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी पंडित चव्हाण, जिल्हा क्रीडा अधिकारी सौ गीता साखरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे म्हणाले की, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत हा युवक महोत्सव घेतला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी युवक महोत्सवातून संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना विकसित करण्यासाठी स्पर्धेत सहभाग घेतला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांगीण विकास साध्य होतो. विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी तज्ज्ञ परीक्षकांना देखील पाचारण केले गेले आहे. या स्पर्धेतून आपल्याला जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी विभागीय पातळीवर मिळणार आहे. त्यामुळे आपण आपले उत्कृष्ट सादरीकरण करावे, असे म्हणत त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना यशवंत मकरंद म्हणाले की, आम्ही विद्यार्थी दशेत असताना या युवक महोत्सवाच्या माध्यमातूनच आमच्या प्रतिभेला विकसित करण्यासाठी आम्हाला या मंचातून संधी मिळाली आहे. आलेल्या विद्यार्थ्यांनी निश्चितच स्वतःला घडवण्यासाठी या मंचाचा आपण फायदा घ्यावा. आपल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सातत्यपूर्ण स्वतःला घडवण्यासाठी प्रयत्न करावा. आम्ही परीक्षक म्हणून आपल्या समोर आहोत. या मंचानेच आम्हाला सुद्धा संधी दिली. विविध गुणांचा विकास करायचा असेल तर सराव, सातत्य व मेहनत आवश्यक आहे, असे म्हणत त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. युवक महोत्सवात वक्तृत्व स्पर्धा, कथालेखन, चित्रकला, कविता लेखन, विज्ञान प्रदर्शन, लोकगीत, लोकनृत्य अशा कला प्रकाराच्या विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी अलका खाडे, द्वितीय क्रमांक अनुराग राजकटला, तृतीय क्रमांक विकास दळवे. चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक श्रेया पेदापल्ली, द्वितीय क्रमांक सुवर्णा दुभाळकर, तृतीय क्रमांक भक्ती वर्मा. कथालेखन स्पर्धेत प्रथम प्रतीक्षा सामाले, द्वितीय क्रमांक समीक्षा कदम, तृतीय क्रमांक अनुराग राजकटला. विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक अमित हातागळे, द्वितीय क्रमांक पवन मंदे, तसेच तृतीय क्रमांक ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलने पटकावला.
काव्यवाचन स्पर्धेत प्रथम क्रमांक विकास दळवे, द्वितीय क्रमांक अलका खाडे आणि तृतीय क्रमांक अनुराग राजकटला. तसेच लोकगीत आणि लोकनृत्यात नागवंशी प्रतिष्ठानच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेचे सूत्रसंचालन राहुल वहिवाळ यांनी केले. सदरील स्पर्धा यशस्वी करण्यासाठी क्रीडा अधिकारी सुरेश नाटकर, क्रीडा अधिकारी रोहन औंढेकर, क्रीडा अधिकारी मिलिंद साळवे, मुख्य लिपिक रमेश खुने, कनिष्ठ लिपिक गजानन तोडणे, प्रकाश पंडित सर, धीरज नायकवाडी सर, पंडित चव्हाण, योगेश आदने यांनी परिश्रम घेतले. यावेळेस मोठ्या संख्येने या स्पर्धेला विद्यार्थी उपस्थित होते. झालेल्या जिल्हास्तरीय युवक महोत्सवाच्या संदर्भात प्रतिसाद मिळाला, कशी झाली स्पर्धा, थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाकरिता आमच्या कार्यसन अधिकारी श्री रोहन औंढेकर यांनी बरेचसे परिश्रम केले. त्यासोबत आमच्याकडे श्री पंडित सर होते, हे कलाक्षेत्राशी जुळलेले व्यक्ती होते. या दोघांच्या संयुक्त म्हणजे एकामेकाच्या साथीने हा कार्यक्रम सक्सेस करण्याकरता त्यांनी जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचलन ज्या सरांनी केलं त्यांचे सुद्धा मी सगळे आभार. स्पर्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पडली. फक्त एवढंच की थोडंसं खंत वाटते की फार कमी कलाकारांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. जास्तीत जास्त कलाकारांनी जर याच्यात सहभाग घेतला तर काय चुरस निर्माण होते. चुरसीमधून म्हणजे म्हणतात ना की क्वालिटी येते बाहेर. क्वांटिटी जास्ती असली की मग त्याच्यातून क्वालिटी चांगली आली तर मग त्या स्पर्धेला अजून चांगल्या प्रकारे प्रतिसाद असला असता तर आनंद वाटला असता तरीसुद्धा. आणि इथे या कार्यक्रमाकरता परीक्षक उच्च दर्जाचे परीक्षक आम्हाला लाभले. त्यातले राहुल वाहिळवरकर सर, सुनील तुरुकमाणे, सुरेश शेळके, यशवंत मकरंद सर, रवी पंडित, लता साळवे, प्रेमानंद बनसोडे, अमोल गवई, सचिन पाटणकर व रेखा साळवे या परीक्षकांनी आपले काम अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने पार पाडले असेल अशी मी अपेक्षा करते. कारण की भविष्य याच्यापूर्वी ते ते स्वतः कलाकार असल्यामुळे त्यांनी हा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाकरिता जे स्पर्धक आले होते तर त्या स्पर्धकाची कला त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करून मग त्यांना गुण दिले असेल तर सांगते.
एकंदरीत आयोजनाचं फार उत्कृष्ट आयोजन झालं होतं मॅडम.
म्हणजे नेहमी यापूर्वी छोट्याशा बंदिस्त हॉलमध्ये कार्यक्रम व्हायचा, पण गव्हर्नमेंटची ग्रँट पण आली आणि ती ग्रँट इतर ठिकाणी न जाता जर या गोष्टीला जर आली असेल तर त्याच्यावर का खर्च करण्यात येऊ नये. म्हणून माझा जो कार्यसन अधिकारी होता, मॅडम मी इथे करतो, मी त्याला पूर्ण मोकळीक दिली की तुम्हाला कुठे करायचं आहे करा, पण प्रोग्राम चांगला व्हायला पाहिजे, सक्सेस व्हायला पाहिजे. यामध्ये सगळ्यांचं सहकार्य लाभले. माझ्या ऑफिसमधले खुणे सर म्हणा, नाटकर म्हणा, आता नवीन आलेले अधिकारी म्हणा, त्यासोबत रोहन औंढेकर झाला, योगेश, सगळ्यांनी परिश्रम केले. धीरज, हे सगळे लोक म्हणजे प्रत्येक वेळेस धावून धावून यांनी सगळे कार्य केले. त्यासोबत आमच्या रिटायर झालेले चव्हाण सरसुद्धा आमच्या सोबतीला होते आणि तुमच्या लोकांमुळे, परीक्षकांमुळे पण या स्पर्धेला फार चांगलं स्वरूप प्राप्त झालं. खेळाडू आलेत. आम्ही काही म्हणजे खेळाडूंना आम्ही <laughs> स्पर्धक म्हणून इथे आणलं काही ठिकाणी.
शेवटचा प्रश्न मॅडम, विद्यार्थ्यांना काय सांगायला या निमित्ताने?
जास्तीत काय झालं सर की शाळेमधून आणि इतर जसं क्रीडा क्षेत्रामध्ये आपण क्लासेस लावून बाकीच्या गोष्टी करतो, त्याचप्रमाणे खेळाडूंनी पण म्हणजे ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाची ही धुरा लहानपणापासून जोपासणं, घरापासून जोपासणं गरजेचं आहे. घरातल्या पालकांनी जर मुलाला एखादं डान्समध्ये आवड असेल किंवा संगीतमध्ये, तर त्यांनी त्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करून त्यांना शाबासकी. काय होतं, प्रत्येक जणच म्हणतो मला इंजिनियर, डॉक्टर करायचं मुलगा, पण हो, कलाक्षेत्रामध्ये जाणं खूप मोठी गोष्ट आहे सर. त्याच्यामुळे मला असं वाटतं की घरापासून, शाळेतून आणि मग आमच्यासारख्या शासकीय अधिकाऱ्यांनी अशा कार्यक्रमाद्वारे या मुलांना पुढे प्रोत्साहन दिलं तर हे मुलं निश्चितच मोठे कलाकार होतील आणि ही म्हणजे क्रीडा संस्कृती जोपासतील.
Thank you.